पीत्रपक्षासाठी न वाफवता पटकन आज आपण आळुवडी बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी बेसन घेतले, यामध्ये जिरा आणि लसूण कुटून घेतलेलं आहे ते घातले, सोबतच हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातले. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण एकसारखं करून घ्यायचे आणि पाच मिनिट हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यानंतर यामध्ये एक आळूचं पान चिरून घेतले मी, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली ते घातले, दोन तीन चमचे तीळ घातलेत, छान मिक्स केले. आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालायचं यामध्ये आणि आळूच्या पानाच्या मागच्या बाजूला हे अशा प्रकारे जे आपलं पिठाचं मिश्रण आहे ते छान असं एकसारखं लावून घ्यायचं. एक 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 पानावरती हे लावायचे आणि छान पान जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. आता याला आपल्याला वाफवायचं नाही, तर डायरेक्ट हे आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथं तव्यावर मी तेल घातले, त्यामध्ये हे एक एक पान अशा पद्धतीने ठेवून दिले, वरतून थोडं थोडं तेल घालत जायचे आणि छान असं तीन चार मिनिट हे पानं कुरकुरीत अशी भाजून घ्यायचे. आपली आळुवडी तयार होते.